मनपा कार्यक्षेत्रामध्ये अवकाळी पाऊस झालेला असल्यानं अनेक वृक्ष रस्त्यावरती पडलेले आहेत. उद्यान विभागानं निष्क्रियता दर्शवल्यानं आजही या समस्या प्रलंबित आहेत. तसंच पावसाळापूर्व नाले साफसफाई करणं आवश्यक होती, परंतु बांधकाम विभागानं नैसर्गिक नाले साफसफाई केली नाही. त्यामुळे शहरामध्ये ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळं नागरिकांच्या घरांमध्ये पाणी गेल्यामुळं नागरिकांच्या गृहोपयोगी वस्तू खराब झाल्या. तरी प्रशासनानं पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी, तसंच नैसर्गिक नाले सफाई त्वरित करावी. बांधकाम विभागानं शहरामध्ये अनेक रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत, खड्डे बुजवणं आवश्यक आहे. पावसाळा सुरू असताना MNGL company सर्रासपणे चांगले रस्ते खोदाई करीत आहे, त्यांच्यावर प्रशासनाचा अंकुश ठेवणं आवश्यक आहे. रस्ते दुरुस्ती त्वरित करावी. पावसाळी गटार योजनेतील काही चेंबर चोकअप झालेली आहे, त्याची वेळेवर दुरुस्ती करणं आवश्यक आहे. यामध्ये आपत्कालीन व्यवस्था पूर्णपणे निष्क्रिय झालेली दिसून येते. पावसामुळे विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. तरी महावितरण कंपनीकडून शाश्वत विद्युत पुरवठा जलद वाहिनी करून देणं आवश्यक आहे. यामुळे मनपानं महावितरण कंपनीकडून शाश्वत वीज पुरवठा होईल याची जेणेकरून पाणी पुरवठा विस्कळीत होणार नाही. तसंच उद्यान विभागातील कर्मचारी अधिकाऱ्यांवर वृक्ष तोडणं तसंच उचलण्याची जबाबदारी असताना देखील गेल्या 10 दिवसांपासून शहरामध्ये रस्त्यांवर वृक्ष पडलेले आहेत, तरी तातडीने ते उचलून रस्ते मोकळे करावेत. तसंच या सर्व नागरी समस्या त्वरित सोडवाव्यात, अन्यथा शिवसेनेकडून जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आला.
पावसाळ्यापूर्व जे महापालिकेचं कर्तव्य आहे डिझास्टर मॅनेजमेंटचं, ते त्यांनी केलं नाही. म्हणून पहिल्या पावसामध्ये विस्कळीतपणा जो दिसला शहरामध्ये, झाडांचं ट्रिमिंग त्या ठिकाणी केलं असतं तर कदाचित झाडं कोसळले नसते. जे अनबॅलन्स वृक्ष होते ते उद्यान विभागाने नोटिफाय करून ते ट्रिमिंग करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलं नाही. त्यामुळे पहिल्या पावसामध्ये सर्व वृक्ष हे पाण्याच्या वजनाने ते खाली वादळ वाऱ्यामुळे ते खाली कोसळलेत आणि मग ते साफसफाई करणं, त्याचा कचरा उचलणं ही जबाबदारीसुद्धा त्यांनी 10 दिवसापासून केली नाही. शहरामध्ये पूर्ण आज वृक्षाच्या फांद्या फार दिसत आहेत आणि आज मीडियानेसुद्धा ती दखल घेतलेली आहे. त्यामुळे असं कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे आणि तात्काळ त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना आम्ही निवेदनामध्ये त्यामध्ये दिल्यात. पाणीपुरवठा असेल, ड्रेनेज असेल, उद्यान विभागाचं असेल, इलेक्ट्रिकच्या समस्या असेल, महावितरणाची समस्या असेल, त्याला वेळोवेळी सप्लाय जातो आहे, त्याचीसुद्धा काळजी त्यांनी घेतली पाहिजे.
या प्रसंगी शिवसेना उपनेते सुधाकर बडगुजर, माजी महापौर विनायक पांडे, शिवसेना जिल्हा प्रमुख डीजी सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, माजी आमदार वसंत गीते, मसूद जिलानी, बाळासाहेब कोकणे, संजय चव्हाण, योगेश गाडेकर, प्रशांत दिवे, देवानंद बिरारी, सुनील गोडसे, संदेश फुले, सचिन बांडे, सुनीता कोठुळे, असलम मनियार, देवा जाधव, शैलेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तसंच शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.